या व्हिडिओसाठी कंट्रोलीची भाजी कशी बनवायची आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. कंट्रोली ही मी माझ्या भाषेमध्ये सांगते, कारण आम्ही याला कंट्रोली म्हणतो. ही एक रानभाजी आहे जी पावसाळ्यातच मिळते. तर सर्वप्रथम ही बाजारातून आणलेली कंट्रोली आहे. तर ही आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून साफ करून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. तर ती कशी चिरायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण एक ही कंट्रोली पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायची. आता ही कंट्रोली आपण कशी कट करून घ्यायची आहे त्याचं मी एक तुम्हाला उदाहरण दाखवते. सर्वप्रथम याला आपण असं चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये कडक बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे असं असतं. तर याच्यामध्ये ह्या बिया आपल्याला कट करून काढून घ्यायच्या आहेत. त्या कशा घ्यायच्या मी तुम्हाला दाखवत आहे, कारण जर ह्या बिया आपण त्या भाजीमध्ये टाकल्या तर एक तर त्या कडक असतात, शिवाय याच्यामुळे भाजी थोडी कडवट होते. ऑलरेडी याला कारल्याप्रमाणे कडू चव असते, त्यामुळे आपल्याला ह्या बिया काढून टाकल्यानंतर ती थोडीफार प्रमाणात कडूपणा त्याचा कमी होतो. याप्रमाणे त्याच्या आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला हे कटिंगचं मी तुम्हाला आता एक साधारण हे दाखवत आहे. याप्रमाणे असे काप करून घ्यायचे आहेत भाजीचे आपल्याला. आता हे मगाशी दाखवल्याप्रमाणे ही मी भाजी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या भाजीला थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचा थोडा कडवटपणा कमी होईल. तर मी कढई इथे तापवायला ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे आपल्याला आता फास्ट गॅसवरती थोडंसं फ्राय करून घ्यायचे आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये मी याला फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेत आहे एका डिशमध्ये.
आता या भाजीला थोडीशी कडवट चव असल्यामुळे आपली मुलं खात नाहीत, त्यासाठी मी ह्या भाजीमध्ये तुरीची डाळ टाकते, कारण ते प्रोटीनमध्ये आपल्याला रिच. आता आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य दाखवत आहे. तर फोडणीसाठी लागणारं साहित्य हे इथे मी सर्व काढून घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. तर प-, फोडणीसाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे साधारण दोन पळी तेल, त्यानंतर दहा ते बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेल्या, नंतर अर्धा चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, त्याच्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट हे मी साधारण दोन चमचे घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि दोन चमचे दाण्यांचा कूट. त्यानंतर जवळजवळ तीन ते चार मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण ज्या कढईमध्ये कंट्रोली फ्राय करून घेतली त्यातच मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता तेल चांगलं तापल्यानंतर फोडणीला सर्वप्रथम जिरे टाकत आहे. जिरे टाकून ते चांगले तडतडले की त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये आपण ही जी लसूण ठेचून घेतली होती ती टाकत आहे. लसूण व्यवस्थित आपल्याला हलवून फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकत आहे कांदा. आपल्याला, अ, कमीत कमी आचेवर किंवा मीडियम ते आचेवरती आपल्याला हे सर्व भाजीला फोडणी द्यायची आहे. अशा तऱ्हेने हा कांदा फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सर्वप्रथम हळद पावडर टाकून घेणार आहे. हळद पावडर टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे.
सगळं एकत्र नाही चालणार.
त्यानंतर आता पुढे मी मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर आपल्याला शिजण्यासाठी मदत होते.
Fast fast.
त्याच्यामध्ये आता मी ही भाजी टाकून घेत आहे. भाजी याच्यावरती टाकून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आपल्याला फोडणीमध्ये पण भाजी चांगली परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मी चा-, कांद्यावरती चांगल्या प्रकारे हे आपण कंट्रोली परत एकदा भाजून घेतलेले आहे. त्याच्यावरती मी आता लाल तिखट टाकत आहे.
आणि ही धना जिरा पावडर दोन्ही पण मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता हे आता आपण भाजी सर्व प्रकारे याच्यामध्ये लाल तिखट वगैरे सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये ही भिजवलेली डाळ टाकत आहोत. ही डाळ टाकून व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता ही डाळ टाकून मी व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. याच्यामध्ये आपण डाळ टाकल्यामुळे ही सर्व भाजी आपल्याला आता हलकंसं पाणी शिंपडावं लागणार आहे, कारण नाहीतर ही डाळ आपली कडक राहणार. त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे. हे मी सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती जो आपण दाण्यांचा कूट घेतला होता तो मी टाकत आहे. आणि आता या भाजी आता मी याच्यावरती हे झाकण ठेवत आहे. आपल्याला साधारण हे आठ ते दहा मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तेवढ्या वेळामध्ये आपली भाजी ही मंद आचेवरती शिजू द्यायची आहे. साधारण आठ ते दहा मिनिटानंतर आपण भाजी बघणार आहोत. एकदा बघितलं, भाजी व्यवस्थित आता हलवून घ्यायची, सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे आपल्याला. आता ही सर्व भाजी मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता फक्त दोन मिनिटासाठी मी याच्यावरती परत झाकण ठेवणार आहे आणि स्लो गॅसवरती तिला मंद आचेवरती मी वाफवून घेणार. आता ही दोन मिनिटानंतर मी भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेत आहे. बघा किती सुंदर दिसत आहे भाजी. आणि आता या भाजीवरती आपण फिनिशिंग कोथिंबीर पेरून करत आहोत. अशा रीतीने ही कंट्रोलीची भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार झालेली आहे. धन्यवाद.